घोषणा द्यायला.
एक मराठा, लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, अरे कोण म्हणतं देत नाही,
नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा,
जय, जय. लाख मराठा.
तुम्ही उपोषणाला बसलेले होता, गेले अनेक दिवस तुम्ही उपोषण केलं, मात्र मराठा समाजाला आज जे कुणबीमधून आरक्षण पाहिजे होतं ते न देता समाजाला 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. कसं बघता तुम्ही याच्याकडे?
मुळात आमची मागणीच नव्हती 10% आरक्षणाची. आम्ही कुणबीतून आरक्षण मागतोय आणि ते आता आम्ही 3 महिने 3.5 महिने उपोषण केलं, तो भाग सोडून द्या. अण्णासाहेब पाटलांच्या पासून म्हणजे 1981-82 पासूनची मागणी आहे का मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर आरक्षण जेव्हा टिकत नाही कोर्टामध्ये, तर तेव्हा जेव्हा ती मागणी आली, मराठा सेवा संघ असेल, मराठा महासंघ असेल, यांनी सातत्याने मागच्या 30-35 वर्षापासून कुणबीतून मराठा आरक्षणाची मागणी केलेली आहे. परंतु सरकारला आम्ही जी मागणी करतो त्याच्या विपरीत ते त्यांचं कुठंतरी अधिवेशन, आता आजचं जे अधिवेशन घेतलेलं आहे हा धांदात खोटारडेपणा आहे सरकारचा. कारण याच्यापूर्वी पृथ्वीराज चव्हाणांनी दिलेलं आरक्षण कोर्टात टिकलं नाही, त्याच्यानंतर फडणवीसांनी दिलेलं आरक्षण सुद्धा टिकलेलं नाही आणि त्याच धर्तीवर हे सुद्धा आरक्षण टिकणार नाही. आमचं सकल मराठा समाजाच्या सर्व ज्या बांधवांना आनंद झाला असेल त्यांना सुद्धा आमचं नम्र आव्हान आहे, तुम्ही सुद्धा हुरळून न जाता प्रॅक्टिकल विचार करून आपण कुणबीतूनच आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि जी जरांगे पाटलांनी सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भात शासनाने जी अधिसूचना काढली होती तिचा कायदा करून, म्हणजे ज्या मराठ्यांना ज्यांच्यासाठी आरक्षण आता 10% दिलेलं आहे त्याच 10% मराठ्यांना सगळे सोयरेच्या अधिसूचनेतून कायदा झाल्यावर त्यांना सुद्धा आरक्षण मिळणार आहे. तर माझी सगळ्या सकल मराठा समाजाच्या गावगाड्यातल्या मराठा समाजाच्या समाज बांधवांना नम्र विनंती आहे, कुठलाही गैरसमज करून न घेता आणि आरक्षण मिळालं म्हणून उत्सव साजरा न करता कुठेतरी आपण प्रॅक्टिकल विचार केला पाहिजे. आणि जरांगे पाटलांनी मागचे 10 दिवस आमरण उपोषण चालू केलेलं आहे, त्यांचा सुद्धा उद्या काय निर्णय होतो, उद्या 12 वाजेला जरांगे पाटलांनी बैठक ठेवलेली आहे, त्याच्यानंतर आमच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरेल.
आणि आता जे सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे हे समाजाला न्याय देऊ शकेल असं तुम्हाला वाटतं का?
आपण जर गावखेड्यामध्ये गेलं तर त्या ठिकाणी <clears throat> अशी परिस्थिती आहे की मुलं चांगली शिकलेली आहेत, परंतु त्यांना आर्थिक परिस्थितीमुळं 100 एकराची जमीन 2 बिघ्यावर आल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना शिक्षणाची व्यवस्थित शिक्षणाची सोय घेता येत नाही आणि त्यामुळे शिक्षण न झाल्यामुळे ते आणि नोकरी न लागल्यामुळे या टक्केवारीमध्ये ते परत पारावर येऊन बसतात आणि व्यसनाधीन होतात हे मुलं. जर त्यांना शेती करता येत नाही आणि शिक्षण कुठेतरी नोकरी लागत येत नाही, ही मराठा समाजाची गावखेड्यातली परिस्थिती आहे. म्हणून जरांगे पाटलांनी याच्यावर उपाय म्हणून मराठा समाजाला म्हणजे गरजवंत मराठा समाजाला 50%च्या आत आरक्षण मिळावं, ही एक सकल मराठा समाजाची मागणी होती. आणि त्याप्रमाणे कुणबीचे दाखले मिळायला लागले, जवळजवळ 58,000 ते 60,000चे दाखले मिळालेले आहेत. हे जे दाखले मिळाले तर याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे, हे दाखले त्यांना प्रत्येकाला द्यायला पाहिजे. परंतु आज जे अधिवेशन झालं, ह्या अधिवेशनामध्ये सरकारने मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसलं आणि जो वाशी येथे गुलाल उधळाला होता त्या गुलालाचा अपमान केलेला आहे असं आम्ही मानतो आणि निषेध व्यक्त करतो.